सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. शुभ सकाळ. काल खूप साऱ्या मुलांचे प्रश्न आले. काल एक प्रेस नोट जाहीर झालेली होती लेखी परीक्षेच्या संदर्भात आणि त्याच्यामध्ये बावीस जिल्ह्यांचे बावीस घटकांचं लेखी परीक्षेच्या बाबत प्रेस नोटमध्ये लेखी परीक्षेसाठी प्रवेशपत्र जाहीर झाल्याचं नमूद केलेलं होतं. त्यानंतर खूप साऱ्या मुलांचे प्रश्न आले की सर आमचं ग्राउंड कधी होणार, आमचं ग्राउंड कधी होणार, आमचं फिजिकल पूर्ण झालेलं आहे, आमचं ग्राउंड कधी होणार. तर त्या मुलांसाठी हा आजचा व्हिडिओ असणार आहे. ज्या मुलांचं त्या बावीस घटकांमध्ये न जिल्ह्याचं नाव नसेल त्या मुलांचं लेखी परीक्षा कधी होईल याचं इन्फॉर्मेशन आजच्या व्हिडिओमध्ये असणार आहे. तर चॅनलवर नवीन असाल तर सुरुवातीला एक विनंती करतोय की आजच्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करायचं आहे. त्याचबरोबर टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, जी तुम्ही तिथं जाऊन जॉईन करायची आहे. सो काल प्रेस नोट जाहीर झाल्यानंतर ती प्रेस नोट तुमच्यापर्यंत पोहोचवली. बावीस जिल्ह्याचे बावीस घटकांचे हॉल तिकीट हे प्रसिद्ध झालेले आहेत. काल संध्याकाळपर्यंत किंवा आज संध्याकाळपर्यंत सगळेच्या सगळे हॉल तिकीट विद्यार्थ्यांना मिळून जातील. सो सुरुवातीला त्या सर्व विद्यार्थ्यांना मी शुभेच्छा देतोय. त्याचबरोबर असा प्रश्न होता की सर आमच्या जिल्ह्याचं आमच्या घटकाचं जे काही फिजिकल आहे ते पूर्ण झालेलं आहे आणि आता आमचं लेखी परीक्षा सात तारखेलाच होणार का? तर मी कालच सांगितलं होतं, त्याच पद्धतीने आज पण सांगतोय की बावीस जिल्ह्याचं ज्या घटकांचे प्रेस नोटमध्ये नावं आहेत त्या जिल्ह्यांची फक्त लेखी परीक्षा होईल. तदनंतर उर्वरित परीक्षा कधी होईल? सात जुलै आणि चौदा जुलै हे फिक्स तारखा दिलेल्या आहेत. त्यानंतर एक विषय खूप महत्त्वाचा आहे, जो तुमचा प्रश्न होता की परीक्षा कधी होतील उरलेल्या जिल्ह्यांच्या उरलेल्या घटकांच्या. तर एकवीस जुलै आणि अठ्ठावीस जुलै ही दोन तारीख सध्या फिक्स होऊ शकतात, शंभर टक्के होऊ शकतात. एकवीस जुलै आणि अठ्ठावीस जुलैला उरलेले जे घटकांचे पेपर आहेत ते शंभर टक्के होण्याचे चान्सेस आहेत, हे आता सांगतोय. दिनांक एकवीस जुलै आणि दिनांक अठ्ठावीस जुलैला हे जे उर्वरित पेपर आहेत ते येऊन जातील आणि पंधरा जुलै ते सतरा जुलैपर्यंत एक अजून एक प्रेस नोट येईल किंवा तेरा जुलैपासून पंधरा जुलैपर्यंत अजून एक प्रेस नोट येईल. त्याच्यामध्ये उर्वरित जिल्ह्यांच्या घटकांचे नाव वगैरे येऊन या लेख हे जे घटक आहेत, हे जे जिल्हे आहेत त्यांची लेखी परीक्षा ही होणार असं प्रेस नोट एक होऊन जाईल, येऊन जाईल. समजलं? सो मुलांच्या मनामध्ये शंका होती की सर आमचे कधी होणार, आमचे कधी होणार, आमच्या जिल्ह्याचे नाव ह्याच्यामध्ये नाही आहे तर आमचे पेपर कधी होतील. तर एकवीस जुलै आणि अठ्ठावीस जुलै ही तारीख पकडा, कारण की तोंडावर ती डेज आहेत. हा महिना जुलै महिना आहे, अजून सुद्धा त्यांना एक दीड महिना बाकी आहे. ऑगस्ट आणि सप्टेंबर पंधराला ती जे मुलांचं सिलेक्शन होईल त्या मुलांना त्यांनी ट्रेनिंगसाठी घेऊन जाणार आहेत. याच्या आधी जी पोलीस महासंचालक कडून बाकीच्या घटकाकडे म्हणजे जिल्ह्याचे जे मेन घटक प्रमुख असतात त्यांना एक आदेश दिलेला असतात की ह्या तारखेपर्यंत आम्हाला हे आमचा प्रोग्राम जो आहे भरतीचा सतरा हजार प्लस भरतीचा तो आम्हाला पूर्ण करायचा असतो. त्या आदेशाचं एक पेज व्हायरल झालेलं होतं आणि त्या पेजमध्ये त्यांनी सांगितलं होतं सरळ सरळ की पंधरा सप्टेंबरपर्यंत आम्हाला मुलांना ट्रेनिंगला घेऊन जायचं आहे, त्या अनुषंगाने तुम्हाला ही भरती प्रक्रिया पूर्ण करायची आहे. मग हा जुलै महिना आहे तर अजून ऑगस्ट महिना आहे आणि सप्टेंबरचे पंधरा दिवस म्हणजे जवळजवळ दीड महिना यांच्याकडे आहे. सो ह्या जुलै महिन्यातच लेखी परीक्षा सगळ्या होऊन जातील. ऑगस्टमध्ये डॉक्युमेंट चेकिंग, मेडिकल वगैरे सगळं पूर्ण होऊन सप्टेंबरला पंधरा दिवस बाकी होतात, त्या पंधरा दिवसामध्ये फायनल लिस्ट लागणार आणि पंधरा तारखेला तुम्हाला जॉईनिंग भेटणार, एवढं लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीनं काही मुलांचे प्रश्न होते की सर उर्वरित जिल्ह्याचे घटकाचे लेखी परीक्षा कधी होतील, तर एकवीस आणि अठ्ठावीस पकडून चला आणि अभ्यासावरती जोर द्या. त्याच्या पुढे एक्झाम जाईल या आळस आळसातून तुम्ही आळसपणा करून पेपर सोडवणार नाही, अभ्यास करणार नाही, मॅथ्स रिझनिंगकडे दुर्लक्ष करणार वगैरे होऊन जाईल. म्हणून तुम्हाला कळकळीची विनंती आत्ता करतो, एकवीस आणि अठ्ठावीस तारीखच पकडा. झाली तर बेस्टच आहे, नाही झाली पुढे गेली तर तुम्हाला अजून सुद्धा दिवस भेटू शकतात. पण एकवीस आणि अठ्ठावीस पकडला तर तुमचा अभ्यास अगोदरच पूर्ण होईल. नंतर पुढे गेली बाय चान्स एकाच कारणामुळे पुढे जाऊ शकते, ती म्हणजे पाऊस. एकाच कारणामुळे जी लेखी परीक्षा पुढे जाऊ शकते, पाऊस. आणि तो पण पाऊस मिनिमम मिनिमम असेल किंवा कमी असेल तर एक्झाम कॅन्सल होऊ शकत नाहीत, याची नोंद घ्यायची आहे. मोठा पूर आला तरच, कारण की एक्झाम ह्या लेखी परीक्षा काही ओपन ग्राउंडला होत नाहीत पावसाळ्यात. आता कुठल्या तरी हायस्कूलमध्ये कुठल्या तरी वर्गामध्ये अशा पद्धतीनं एक्झामचं तुमचं शेड्यूल असेल ते पूर्ण होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं जे काही विद्यार्थी पालक सारखं टेलिग्रामला मेसेज करत होते, सर हे आमची फिजिकल झालेली आहे, आम्हाला अजून लेखी परीक्षेचं हॉल तिकीट यायला नाही, तर मुलांनी निश्चित राहायचं आहे. बावीस घटकांचं फक्त हॉल तिकीट आलेले आहेत. उर्वरित जे काही घटक आहेत ते एकवीस जुलै आणि अठ्ठावीस जुलैला त्यांचे पेपर होणार शंभर टक्के. त्यामुळे कुणीही आळसपणा करू नका. तुम्हाला आधीच मी डेट दिलेली आहे. तुम्हाला हॉल तिकीट हे तुमचे सोळा सतरा तारखेपर्यंत येऊन जातील. सोळा सतरा अठरा तारखेपर्यंत तुमचे जे हॉल तिकीट आहेत ते एकवीस तारखेची एक्झाम ज्यांची असेल, फॉर एक्झाम्पल पोलीस कॉन्स्टेबल असेल तर एकवीस तारखेला होऊ शकते आणि अठ्ठावीस तारखेला अठ्ठावीस जुलैला पोलीस ड्रायव्हरचं होऊ शकतं, एवढं लक्षात ठेवायचं. सो खूप सारी इन्फॉर्मेशन होती, खूप महत्त्वाचं इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत आज पोहोचवलेली आहे. यानंतर महत्त्वाचा विषय असणार आहे तो म्हणजे पेपर कसे सोडवायचा, हा विषय खूप महत्त्वाचा आहे. जवळजवळ बारा तेरा घटक मी काढलेले आहेत स्वतः सर्चिंग करून. त्या बारा तेरा घटकांचं एक्सप्लेनेशन जे आहे, विश्लेषण, ते मी स्वतः करणार आहे. लक्षात घ्या, जे आम्ही विद्यार्थ्यांना करतोय, जे विद्यार्थी आमच्यात सेंट्रल डिफेन्स आणि स्टेट डिफेन्सला सुद्धा आहेत त्यांना सुद्धा गाईडलाईन आम्हीच करतो फिजिकल प्लस लेखीसाठी. त्याच पद्धतीनं जवळजवळ बारा तेरा घटकांवरती आज मी फोकस करणार आहे. ते जर तुम्ही केलात तर शंभर टक्के तुम्हाला नव्वद पंच्याऐंशीच्या दरम्यान मार्क पडणार म्हणजे पडणार. त्यामुळं ह्याचा पुढचा जो व्हिडिओ असेल तो त्याच्यावरच असणार आहे की लेखीला नव्वदच्या जवळ कसं जायचं किंवा नव्वदपर्यंत कसे मार्क पाडायचं. हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा नंतर येणार आहे. त्यामुळे चॅनलवर जर नवीन असाल तर आत्ताच सांगतोय, अशी इन्फॉर्मेटिव्ह जी इन्फॉर्मेशन आहे ते तुमच्यापासून स्किप होऊ नये यासाठी हा चॅनल आत्ताच सबस्क्राईब करून ठेवायचा आहे. परत एकदा सांगतोय, जे काही पोलीस भरतीची लेखी परीक्षा आहे उर्वरित घटकांची, ती दिनांक एकवीस जुलै आणि अठ्ठावीस जुलैला होण्याची शक्यता जोरात आहे. तुम्ही अभ्यासावरती जोर द्यायचा आहे. सो शेवटी सगळी इन्फॉर्मेशन आवडली असेल तर आपल्या या व्हिडिओला एक लाईकसुद्धा करा, त्याचबरोबर हा व्हिडिओ सर्वत्र शेअरसुद्धा करा. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर ती टेलिग्राम चॅनल आपला जॉईन करा, सगळी इन्फॉर्मेशन तिथं तुम्हाला मोफत भेटते. त्याचबरोबर ज्यांची लेखी परीक्षा आहे त्यांना पुन्हा एकदा माझ्याकडून आणि आपल्या मॅडम यांच्याकडून खूप खूप शुभेच्छा देऊन मी तर थांबतोय. सर्वांना शुभेच्छा देतोय. धन्यवाद.